लक्ष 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 लक्ष.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भंडारदरावाडी येथे नूतन इमारतीचं उद्घाटन संपन्न. इगतपुरी तालुक्यातील भंडारदरावाडी येथील एम्पॅथी फाउंडेशन मुंबई यांच्या अर्थसहाय्यातून साकारलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नव्याने बांधलेल्या नूतन इमारतीचं उद्घाटन आज शनिवारी पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. या सोहळ्याला गावातील मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरपंच संगीताताई अरुण घोरपडे, उपसरपंच श्रीमती द्रौपदाबाई चौरे, मुख्याध्यापक श्री रामदास कवटे सर तसेच शाळेतील शिक्षकवृंद, विद्यार्थी व ग्रामस्थही मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. नवीन इमारतीमुळे विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या सुविधा मिळणार असून शिक्षणाचा दर्जाही सुधारेल, असे प्रतिपादन यावेळी उपस्थित मान्यवरांनी केलं. उद्घाटन सोहळ्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धा अ, भंडारदरावाडी. आज जिल्हा परिषद शाळा भंडारदरावाडी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. अ, गेली एक वर्षापासून ह्या शाळेचं बांधकाम सुरू होतं. इम्पथी फाउंडेशन आणि लायन्स क्लब तसेच आम आपल्या तालुक्याचे आदरणीय आमदार माणिकरावजी कोकाटे, कृषी मंत्री, यांच्या अथक साह्यातून ही इमारत उभी राहिलेली. या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत विद्यार्थी आहे. इयत्ता ए, आजचा शाळेचा पट दोनशे पन्नास असून भविष्य काळामध्ये या शाळे ह्या शाळेसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा अ, करून देतील असे नामदारांनी सु मा- मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना भविष्य काळासाठी शुभेच्छा दिल्या. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा मुख्याध्यापक अ, रामदासजी कवटे सर, मी सर्वांचा आभार मानतो आणि त्यांनाही भविष्याच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी संगीता अरुण घोरपडे, सरपंच बोर्दे. आज जिल्हा परिषद शाळेचे अ, उद्घाटन कोकाटे साहेब यांच्या हस्ते झाले. त्यांनी अ, शाळे शाळेसाठी संगणक, डिजिटल अ, अशा सोयी उपलब्ध करून दिल्या. याच्यासाठी मी त्यांचे आभार मानते.
या ठिकाणी आज असा भव्य दिव्य असा कार्यक्रम साजरा झाला. या ठिकाणी जी शाळा होती, अतिशय दयनीय अवस्था होती आणि या ठिकाणी जे इम्पथी फाउंडेशन आणि लायन्स क्लब यांनी मदत करून आणि आपल्या राज्याचे शिक कृषी मंत्री श्री माणिकरावजी कोटा कोकाटे साहेब यांनी जे अथक परिश्रम घेऊन या ठिकाणी भव्य दिव्य अशी इमारत या ठिकाणी दिली आहे, त्याबद्दल मी आपल्या या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो की ज्या गोरगरिबांचे जे मुलं आहेत या ठिकाणी.
त्यांच्यासाठी हे भौतिक सुविधा या ठिकाणी प्राप्त करून दिल्याबद्दल मी आपल्या केंद्र प्रमुख पिंपळगाव डुकरा या यांच्या वतीने मी सर्वांचं आभार व्यक्त करतो.
माझे नाव नारायण वाळू गांजे, तंत्र तंत्रस्नेही शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भंडारदरावाडी. आज एम्पथी फाउंडेशन यांच्यामार्फत अ, नवीन इमारत जी साकारलेली आहे त्याचं उद्घाटन आज दिनांक शनिवार सॉरी वार दिनांक वार शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी माननीय मंत्री कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. या उद्घाटनासाठी सर्व अ, ग्रामस्थ, सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षण विभागातील अ, अधिकारी हे सर्व उपस्थित होते. तसेच अ, हा जो कार्यक्रम झाला हा अतिशय उत्साहामध्ये आणि अतिशय मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. त्यानंतर आमच्या या शाळेमध्ये एम्पथी फाउंडेशनने बांधून दिलेले नऊ अ, इमारत खोल्या आहेत. त्यानंतर अ, एक संगणक कक्ष आहे, मुला आणि मुलींसाठी स्वच्छ स्वतंत्र स्वच्छतागृह आहेत. त्यानंतर दिव्यांगांसाठी एक स्वतंत्र स्वच्छतागृह बांधलेलं आहे. असे एकंदरीत ही आमची इमारत एम्पथी फाउंडेशन यांनी बांधून दिलेली आहे. त्यांचा आम्ही या इमारतीचा सदुपयोग मुलांच्या सर्व सुखसुविधा तसंच त्यांची गुणवत्ता वाढीसाठी आम्ही सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक तसेच आमचे केंद्रप्रमुख साहेब हे सर्व मिळून आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
आज मला अतिशय आनंद होतो की नेहमीप्रमाणे एम्पथी फाउंडेशनने एक दर्जेदार अशी सुविधा शाळेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्यांची ख्याती आहे, त्यांचा विश्वास आहे, त्यांचं नाव आहे, त्यांचा ब्रँड आहे. एम्पथी फाउंडेशन म्हटलं की आपल्याला वळून बघावं लागत नाही, कामावर चक्कर मारण्याची गरज पडत नाही. त्यांच्या क्वालिटी, त्यांचा दर्जा, त्यांचं प्लॅनिंग, त्यांचे ठेकेदार, त्यांचे इंजिनियर्स हे अत्यंत उत्कृष्ट असं काम या ठिकाणी उभं करतात. हा मला स्वतःला फार मोठा अनुभव आहे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.